आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. नाशिक जिल्ह्यातील नगरपालिका आणि नगरपरिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सोमवारी त्र्यंबकेश्वर नगरपरिषद निवडणुकीचा प्रचाराचा नारळ फोडला. मात्र येथेच भाजप, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिंदे सेना एकमेकांविरोधात लढत असल्याने नेमका प्रचार कोणाविरोधात करायचा, असा पेच दोन्ही नेत्यांसमोर उभा राहिला आहे. मनमाडमध्ये महायुतीतील शिवसेना शिंदे गट आणि भाजप उमेदवारांना निवडून देण्याचे आवाहन शिंदे यांनी केले. पण जिल्ह्यात अनेक ठिकाणी भाजप विरुद्ध शिंदे सेना असा थेट सामना असल्याने मतदारही गोंधळले आहेत. त्र्यंबकेश्वरमध्ये मात्र फडणवीस यांनी मी कोणाविरोधात जास्त बोलणार नाही, पण त्र्यंबकेश्वरच्या भवितव्यासाठी भाजपला विजयी करा असे सांगत भाषणाची तलवार बोथट ठेवली, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. कुठे महायुतीचे घटक पक्ष मवियासोबत तर कुठे मवियाचे नेते महायुतीच्या घटकांसोबत हातमिळवणी करताना दिसत आहेत. अनेक ठिकाणी विचित्र आघाड्या तयार झाल्या आहेत. या गुंतागुंतीच्या समीकरणांचा फटका मात्र प्रचारसभांमध्ये महायुतीच्या नेत्यांना बसताना दिसत आहे. त्र्यंबकेश्वरमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाला राष्ट्रवादी शरद पवार गटाचा पाठिंबा असल्याने भाषणशैलीसाठी ओळखले जाणारे फडणवीस येथे संयमित राहिले. बहुतांशी ठिकाणी महायुतीचेच घटक एकमेकांविरोधात उभे राहिल्यामुळे फडणवीस यांनी विरोधी उमेदवारांवर हल्लाबोल टाळला आणि फक्त नगरांच्या भवितव्यासाठी भाजपच्या उमेदवारांना साथ द्या असे आवाहन करून भाषण आवरते घेतले. त्यामुळे जोरदार टीकेची अपेक्षा ठेवून बसलेल्या भाजपच्या काही उमेदवारांचा भ्रमनिरास झाल्याचे चित्र दिसले. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी सोमवारी सटाणा, मनमाड आणि सिन्नर येथे सभा घेतल्या. सटाण्यात भाजप विरुद्ध शिंदेसेना असा थेट सामना असताना नांदगाव आणि मनमाडमध्ये शिंदेसेना भाजप एकत्र येऊन राष्ट्रवादी अजित पवार गटाविरोधात लढत आहेत. येवल्यात शिंदेसेनेसह राष्ट्रवादी अजित पवार गट एकाच बाजूला असून भाजप आणि राष्ट्रवादी विरोधात उभे आहेत. सिन्नरमध्ये तिन्ही पक्ष स्वतंत्र रिंगणात आहेत. या पार्श्वभूमीवर शिंदे यांनी मनमाडमधील सभेत महायुतीच्या धनुष्यबाण आणि कमळालाच मतदान करा असे आवाहन केल्यानंतर मतदार राजा अधिकच संभ्रमात पडल्याचे दिसत आहे. नेमके मतदान कोणाला करायचे हा प्रश्न आता मतदारांसमोरही उभा ठाकला आहे.
बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.